राजकीय एकोणीसशे पंच्याऐंशीचा प्रवास जो चालू झाला तो प्रवास महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. खरं तर या कुटुंबाशी आणि शरद पवार साहेबांची जी नाळ जोडली गेली, येस काँग्रेसला जो ऐतिहासिक विजय मिळवून दिला या तालुक्यामध्ये, तर त्या उमेदवाराचं त्यावेळेला नाव होतं आदरणीय वल्लभशेठ दत्तात्रय बेनके. बेनके साहेबांनी हा विजय सुकर करून दिला. तर खरं तर ती संघर्षाची लढाई झाली. तदनंतर चार वेळा ते विधानसभेमध्ये गेले, दोन वेळा त्यांचा पराभव झाला. पण एवढं असून सुद्धा पवार आणि बेनके हे एक समीकरण, शरद पवार साहेब आणि वल्लभ शेठ हे समीकरण सातत्याने महाराष्ट्राच्या समोर राहिलं. वल्लभ शेठचा स्वभाव हा करारी होता. अधिकारावर त्यांच्या एक वेगळ्या पद्धतीचा काम करण्याचा एक वचक होता. त्यांची कार्यशाला का कार्य त्यांच्या कार्यकर्तृत्वाची आणि त्यांच्या त्या कामाची ओळख जुन्नर पासून तर महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत सर्वांना ते अवगत होती. ज्या ज्या वेळेला नेते मंडळी वरतून यायची तर वल्लभ शेठला शेठ या नावानेच त्यांनी आजपर्यंत पुकारलेला आहे. एक डायनॅमिक नेतृत्व नेतृत्व एक वेगळ्या पद्धतीचा आपला स्वतःचा ठसा उमटवून वल्लभ शेठ गेले. दुःख खरं हे आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षामध्ये अंथरुणाने ते खेळून राहिले. दहा वर्ष मोठा संघर्ष त्यांनी आजाराशी केला, परंतु आज मात्र आपल्यातून ते गेले. फार मोठं दुःख आहे. या दुःखामध्ये आपण तसं पाहायला गेलं तर फार मोठी तालुक्याची हानी झालेली आहे. कारण एक अनुभवाचं व्यक्तिमत्व, ज्या अनुभवाने आपल्या सर्वांना बऱ्याचशा गोष्टी या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये दाखवलेल्या आहेत, त्या आपण समजून घेतलेल्या आहेत. निश्चितपणे या सर्व गोष्टीमध्ये वल्लभ शेठची आठवण होणं इथून पुढच्या राजकीय सगळ्या स्तरावर, जसं आज आदरणीय आढळराव पाटील साहेब बोलले की त्यांची मैत्री एकोणीसशे सत्याऐंशी पासून आहे, त्याचं एकमेव कारण म्हणजे की तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये स्पष्ट वक्तेपदे पद्धतीने कधी कधी जिल्हाधिकारी असेल किंबहुना पवार परिवार असेल यांना तोंडावर बोलण्याची जर ताकद कोणाची होती तर ते सन्माननीय वल्लभ शेठ बेनके यांची होती. आणि याचा मी सुद्धा साक्षीदार आहे अनेक वेळेला. साहेबांचं जाणं हे कुटुंबालाच नाही तर हे जुन्नर तालुका, जिल्हा आणि राज्याला सुद्धा खरं तर हे सर्वांना त्यांचं जाणं हे दुःखदायक झालेलं आहे. या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. मी महाराष्ट्राचा विधिमंडळाचा माजी आमदार या नात्याने तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, जुन्नर तालुक्याच्या असलेल्या सर्व शेतकरी बंधू भगिनीच्या वतीने ज्या पक्षाचं मी नेतृत्व करतो ते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि तमाम महाराष्ट्राच्या असलेल्या सर्व राजकीय असलेल्या पक्षांच्या वतीने मी आदरणीय साहेबांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या आत्म्याला चिरंशा चिरशांती लाभावी आणि विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके त्यांच्या बंधूंचं सुद्धा हे दुःख हळूहळू वेळेप्रमाणे कमी व्हावं अशा सद्भावना व्यक्त करतो. ओम शांती.